नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कोकणात मुसळधार पाऊस हा आणि त्या पावसामुळे इकडे नदींका पूर इलेलो हा कुंभवड्यामध्ये. तुमका मी दाखवणार इकडे भाग पूर्ण कसं पूर इलेलो हा तो तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, कोकणात मुसळधार पाऊस, त्याच्यामुळे इकडे नदींका हूर इलेलो आणि या मळ्यात आता पाणी भरलेला. हे बघा, माडाचं ह्या आणि इकडे रोप पण पेरलेला, काही बुडून गेला पाणी आता आणि एकच भांगो अजून शिल्लक हा. आता भरतीवर आणखी पाणी येणार आणि ह्या पूर्ण रोप बुडून जाणार हा. हे बघा, या मळ्यात पाणी आहे असं. कुंभवडे बानेवाडीमध्ये मनोज देसाई याच्या मळ्यामध्ये पाणी. हे बघा, इकडे अळू पण आहे इकडे, ह्याही आता इकडे बुडून जाणार पाणी आता. आता मी नदीवर चाललोय, तिकडे नदीवर दाखवतो तुमका हूर किती इलेलो होतो. हे बघा, असं पाणी येतं इकडे या गाडीन. हे बघा, हौरामुळे इकडे पाणी इलेला भरपूर असं वरती. असं पाणी आहे, बघा, नदीला पाणी दाखवतो. बघा, हौरामुळे इकडे लाकडा बिकडा अशी वाहतो ती बघा. बघा, पाणी किती इला आता बघा. बघा, पूर्ण पाणी असं वाहता इकडे खाली या. बघा, ते बाजूक तिकडे मुटाट हा देवगड म्हणून, देवगड तालुका लागलो त्या बाजूका. पूर्ण नदी अशी भरलेली आहे. रात्री जोरात पाऊस होतो चालू, त्याच्यामुळे नदी खूप पूर इलेलो आता.
पूर्ण तारळपर्यंत तिकडे दिसता या डोंगर बघा. तो वरती लास्ट डोंगर आहे तारलेतलो. ह्या पाणी डायरेक्ट विजयदुर्ग समुद्राक जाता तिकडे. बघा, मळ्यात मळो पूर्ण असो भरलेलो आहे या बाजूक तिकडे. असं पाणी आता वरती वरती चाललेलं आहे बघा. पाण्याची पातळी वाढत राहिलेली आहे, पाऊस भरपूर आहे. हे बघा, रातचा मुसळधार पावसामुळं इकडे नदीका पूर इलेलो हा. हे आमचं कुंभवडे गाव आहे इकडे बाजूका आणि त्याच्या बाजूक इकडे खाडी आहे आणि या खाडीक आता पूर इलेलो आहे. ह्यो पूर्ण भाग मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा, इकडे मनोज देसाई याचो मळो आहे इकडे आणि या मळ्यातही पाणी शिरलेलं आहे तिकडे स्वामीला. आणि आता पाण्याची गती वाढत चाललेली आहे. हे बघा, पाणी इकडे आता वाढत चाललेलं आहे इकडे. आता भरतेर आणखी पाणी वाढणार, जवळजवळ त्या मिलच्या आसपास जाणार पाणी असो अंदाज हा. पूर्ण मळो भरलेलो आहे तिकडे. हे बघ, हो, आता तिकडे गेलेलो होतो शाळेजवळ. पण मग कितपत हा उरा?
पाऊस मी भरपूर भरलेला.
होय, मळ्यात भरपूर भरला.
होय.
दाटबीट गेली हात बुडून.
हा.
आता दाखवते तुमका पुढचो भाग मी. आता चाललंय तिकडे शाळेजवळ आहे. बघा, पाऊस जास्त असल्यामुळं इकडे पाणी पण वाहता बघा. आणि इकडे रोप पेरलेला आहे बघा. असं पाणी वाहता पाटाना. आता आमची शाळा नंबर 3 याच्याजवळ चाललंय इकडे. अजून रस्त्यावर पाणी नाही इलेला. आता भरतीच्या टायमाक पाणी येणार का. पाऊस इकडे भरपूर इलेलो, जवळजवळ पाणी इलेला शाळा नजीक.
बघा, आमची जिल्हा प्राथमिक शाळा कुंभवडे नंबर 3. त्याचं प्रवेशद्वार तुमका दाखवतो इकडे. बघा, ही आमची मराठी शाळा इकडे. आणि आता जवळजवळ पाणी येणार वाटतं या अंगणात. आता जवळजवळ नजीक इलेला. तुमका दाखवतो इकडे भाग पाण्याचो. तो बघा, ह्यो रस्तो आणि रस्त्याच्या बाजूक असा आहे बघा, एवढा पाणी अंतरावर इलेला आहे बघा. असो रस्तो आणि इकडे हे बघा, थंयसर पाणी इलेला. आणि जवळजवळ आता भरतीवर पाणी येणार वाटतं या रस्त्यावर, रस्त्यापर्यंत येतात दरवर्षी. असं मळो पूर्ण असं बुडून गेलेलो आहे इकडे पाण्याखाली. हे बघा, ह्यो मळो एक इकडे आतमध्ये आहे इकडे. आंबेमळी म्हणून म्हणतात त्याका या भागाका. अशी पूर्ण अशी भरलेली आहे इकडे पाण्यात. शाळेच्या बाजूक असा पाणी इलेला जवळजवळ आणि थोड्या टायमात येणार इकडे रोडवर. आता पुढे पुढे चाललंय तिकडे कडणीने. पाणी आहे बघा, एकदम जवळ नजीक इले रस्त्याच्या, रोड का इलेला पाणी आहे बघा इकडे. हे बघा, रोड का इकडे पाणी इलेला. हे आता थोड्या टायमात येणार वरती इकडे पाणी. असो मळो पूर्ण असो बुडून गेलेलो पाणी आता. हे बघ, रस्त्या किनारी पूर्ण असं पाणी इलेला. हे बघा, रस्त्याबरोबर एकदम पाणी हा. आता थोड्या टायमात पाणी येणार या भरतीवर वरती.
हे बघा, हे मोरयांका पाणी किती इला आता बघा पावसाचा. पाऊस भरपूर पडता आपल्या कोकणात. हे बारीक सारीक नाले असतात, ते व्हावतं ते बघा पुढे. ह्या पाणी तिकडे हे नदीत जाणार. हे बघा, मोरयेंका पाणी इलेलं इकडे, मोरये बुडना जाता इकडे पाणी आहे. हे बघा, ते मोरयेन इलेलं पाणी इकडे व्हावता इकडे आणि ह्या मळ्यात जाणार तिकडे नदीचा. त्यामुळे हूर इलेलो आज. बघा किती पाऊस आपल्या कोकणात पडता तो. या पाणी तिकडे नदीत जाणार आता. अशी व्हाळी इलेली आहे. हे बघा, पाणी बघा किती आता.